खालापूर तालुक्यातील पेण-खोपोली मार्ग तसेच वडवळ, तांबाटी, खिरखंडी, डोणवत आणि आपटी परिसरात रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या गुरांची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. रस्त्यावर सतत गुरं फिरत असल्यामुळे वाहन चालकांना अडथळा येत असून अपघातांची शक्यता मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. दिवसाच्या वेळेसच नव्हे तर रात्रीच्या अंधारात रस्त्यावर काळ्या रंगाची गुरं, म्हशी, बैल फिरत असल्यामुळे वाहन चालकांना वेळेवर दिसत नाहीत आणि अचानक अपघात होतात. अनेक दुचाकीस्वारांनी गंभीर जखमा सोसल्या असून वाहनांचे नुकसान झाले आहे. पादचारी, विशेषतः शाळकरी मुले आणि वृद्ध यांना या गुरांपासून मोठा धोका निर्माण झाला आहे. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एका शाळकरी मुलीवर मोकाट गुरांनी थेट हल्ला केला असून तिला शिंगाने उचलून फेकल्याचे दृश्य आहे. हा प्रकार खालापूर परिसरात घडलेला नसला तरी देखील आमच्या चॅनलने हा व्हिडिओ शेअर करत अशा घटना आपल्या परिसरातही कधीही घडू शकतात यावर लक्ष वेधण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. हा व्हिडिओ प्रशासनाला जाग आणण्यासाठी आणि संभाव्य धोका अधोरेखित करण्यासाठी शेअर करण्यात आला असून तो पत्रकारितेतील सामाजिक जबाबदारीचा एक भाग आहे. याशिवाय इंडोस्पेस, नेमको, गोदरेज अशा कंपनीच्या परिसरात सकाळच्या वेळेस अनेक अवजड वाहनं रस्त्यावर उभी राहिलेली आढळून येतात. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतोच, पण त्या रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना आणि कामगारांना मोठा धोका संभवतो. त्यामुळे मोकाट गुरांवर नियंत्रण आणण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात. गुरांचे मालक शोधून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जावी. औद्योगिक क्षेत्रात अवजड वाहनांची पार्किंग व्यवस्था रस्त्यावर न ठेवता नियोजनबद्ध पद्धतीने केली जावी. शाळेजवळ, कामगार वस्त्यांजवळ विशेष गस्त आणि रस्त्यावर सूचना फलक लावले जावेत. वाहतूक सुरळीत असली तरी मोकाट गुरांचा वावर आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या अवजड वाहनांनी खालापूर तालुक्यातील नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. प्रशासनाने याकडे केवळ तक्रारीनंतरच नव्हे तर स्वतःहून पुढाकार घेत परिस्थिती नियंत्रणात आणणे आवश्यक आहे. सम्राट मराठी LIVEसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.